नमस्कार मित्रांनो, सात जुलै प्रोमोमध्ये दारू प्यायल्यामुळे आदित्यला चालता येत नाही की नीट बोलता येत नाही. पारू त्याला अहिल्या, दिशा आणि दामिनीपासून वाचवते. ती त्याला पकडते आणि कशीबशी बेडरूममध्ये घेऊन येते. पण आदित्य काय ऐकत नाही आणि बाहेर जायचा हट्ट करतो आणि सारखं आई आई करत असतो आणि म्हणतो, पारू मला आईशी बोलायचं आहे. त्याचे हात बांधलेले असतात. पारू म्हणते काढा. ती वाकलेली असते आणि तिचं मंगळसूत्र बाहेर येतं. आदित्य म्हणतो, पारू हे मंगळसूत्र हे मंगळसूत्र कसं काय? पारू तू मागाशी मला सांगणार होती, सांगितलं नाही यार. आदित्य तिच्याकडे बघतो आणि हसायला लागतो. आता तो एवढ्या पारूच्या जवळ येतो की पारू बघतच राहते. तो म्हणतो, पारू आठवलं, हे मी घातलेलं मंगळसूत्र आहे ना? ह्या लग्नाला तू खरं लग्न मानतेस ना? म्हणजे तुझ्या अर्थी मी तुझा नवरा. तो मोठ्याने हसत असतो आणि पारू त्याच्याकडे बघत राहते. आईला प्रीतूच्या कानाखाली देते आणि म्हणते, खोटं बोलतोस? आदित्य दारू प्यायला? आदित्य दारूला कधी शिवत पण नाही. प्रीतू म्हणतो, बरोबर आहे तुझं, दादा कधीच दारू पित नाही, पण तुझ्यामुळे तुझ्यामुळे प्यायला असतो. अगं तो तुला सांगायचा किती प्रयत्न करतो की यामध्ये त्याची काहीच चूक नाही. हे दामिनी काकूनी हरीशला गायब केलं आणि शूटिंग झालं नसतं तर आपल्याला खूप मोठा फटका बसला असता आणि मार्केटमध्ये आपलं नाव पण खराब झालं असतं. त्यावेळेस दादानी मला काय करावं तेच कळेना. तो तुला सारखा फोन करत होता, पण तू तू तर फोन कट करत होती. आता आईला आठवतं आदित्याचा सारखा फोन यायचा, पण ती कट करायची, कारण तिला आदित्याला सरप्राईज द्यायचं असतं. प्रीतू म्हणतो, आता तूच सांग त्याने काय करायचं? आता मात्र आईल्या विचारात पडते. दिशा आणि दामिनी एकमेकीकडे बघायला लागतात, कारण त्यांनी केलेल्या मेहनतीवर प्रीतूने पाणी फेरलेलं असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.